आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. सोन्याचे सरपंच बसवराज तेली यांच्या संकल्पनेतून आणि गावातील सर्व शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षक यांच्या सहकार्याने चिमुकल्याने भरवलेल्या आठवडा बाजारात वेगवेगळ्या पालेभाज्या, फळभाज्या व विविध फळांची दुकाने, चप्पल दुकाने, विविध प्रकारचे स्टॉल्स विद्यार्थ्यांनी थाटले होते. या चिमुकल्यांच्या आठवडे बाजाराचे ह भ प तुकाराम बाबा महाराज यांच्या हस्ते रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी सरपंच बसवराज तेली म्हणाले, सोन्याळ गावातील जिल्हा परिषद शाळेने राबवलेला प्लास्टिकमुक्त बाल बाजार उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. आठवडी बाजार प्रसंगी सोन्याळचे सरपंच बसवराज तेली, उपसरपंच संगप्पा मुचंडी, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष सिद्धप्पा यत्नाळ, नितीन शिंदे, कन्नड शाळेचे मुख्याध्यापक एस एस बिरादार, गंगाधर मठपती, कुमार चौगले, श्रीशैल मुचंडी, रफिक नदाफ यांच्यासह सोन्याळ ग्रामपंचायत हद्दीतील सर्व कन्नड आणि मराठी शाळा व्यवस्थापनाचे सदस्य, पालक व ग्रामस्थ यांच्या सहकार्याने हा आठवडी बाजार भरवण्यात आला होता. यावेळी मानवमित्र संघटनेचे ह भ प तुकाराम बाबा महाराज, उटगीचे महांतेश पाटील, काडसिद्ध कराजनकी, फकीरप्पा कराजनकी, लखन होनमोरे, उटगीचे केंद्रप्रमुख बी पी बगली, मलेशप्पा बोरगी सर, मल्लू बिराजदार सर, वरिष्ठ मुख्याध्यापक लक्ष्मण शिंदे, शेकू नदाफ, शिवकुमार तेली, अनिल चौगले, पापा केंगार, प्रकाश ऐवळे आदींनी उपस्थिती लावत बाजाराचे कौतुक केले. फळे व भाजीपाल्यांची विक्री करताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. विद्यार्थ्यांच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाचा विद्यार्थ्यांबरोबर पालकांनीही आनंद घेतला. या बाजारातील उत्साह पाहून त्यांच्यात पालक, परिसरातील नागरिक व अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर्स, महिला बचत गटाच्या सदस्या सहभागी झाल्या होत्या. सोनाळ येथील शिक्षक प्रशांत तेलगाव, अनिल हेटनळी, संदीप काटे, बिरादार मॅडम, स्वामी मॅडम, बळीराम पवार, राजेंद्र बिरादार, अजय ठाकरे, नामदेव गावित, प्रतिभा कराजनकी मॅडम, लेंडवे सर, सिद्धराय केसगोंड, भीमराय बिरादार, ललिता रुगी मॅडम, बनसोडे मॅडम यांच्यासह केंद्रातील शिक्षकांनी बालबाजार भरवण्यासाठी परिश्रम घेतले.
तर अशा पद्धतीचं एक आठवडे बाजार जे पहिली, दुसरी, तिसरी ह्या वयोगटातील मुलांचा गावचे सरपंच, उपसरपंच, आजीमाजी सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून भरवण्यात आला. किमान एक पाचशेहून अधिक मुलं ह्या ठिकाणी या बाजारामध्ये सामील झाले आहेत. खरोखरच एक वेगळा उपक्रम शाळेतील शिक्षक स्टाफ यांनी जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा, मराठी शाळा यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला. खरोखर जर बघितलं तर कोरोनाच्या काळामध्ये पहिली आणि दुसरी या दोन वर्ष जर बघितलं तर शाळेतल्या मुद्दा मुलांना घरामध्ये बसून शिक्षण चालू होतं. त्यावेळेस स्मरणशक्ती म्हणून एकदा पुन्हा शाळेतील सर्व मंडळींनी एक वेगळा उपक्रम राबवला होता आणि त्यावेळेस मी एका कार्यक्रमाला गेलो होतो आणि त्यावेळेस त्या मुलांना सांगितलं की भाजीपाल्याला नाव काय ठेवायचं, त्याला काय म्हणायचं, त्याला काय म्हणायचं, हे प्रत्येक वेगळी वस्तू त्या ठिकाणी डेमो दाखवण्यात आला होता. पण त्यावेळेस त्या मुलांना ते दाखवण्यामध्ये अडचण निर्माण होत होती, त्याचं नाव त्यांना माहीत नव्हतं, त्यांची स्मरणशक्ती त्या बाबतीतली किती आहे, कुठल्या पद्धतीची आहे. दोन वर्ष एवढा मोठ्या प्रमाणात गॅप पडल्यानंतर पुन्हा एक वेळ तितक्याच ताकदीने त्या मुलांना सक्षम बघण्यासाठी मी त्या कार्यक्रमामध्ये गेला असताना मी शाळेतील सरांना सांगितलं, सर त्यांना हे दाखवू नका. एक मोबाईल त्यांच्या हातामध्ये दिला आणि त्या मुलांना सांगितलं की ह्याच्यातलं यूट्यूब कुठं आहे ते काढून दाखवू, ह्यातलं लॉक कुठं आहे ते काढून दाखवू. तर पाच वर्षाच्या मुलानं अगदी इजीमध्ये ते काढलं. दोन वर्षाच्या कालावधीमध्ये जो गॅप पडला होता तो भरून काढण्यासाठी पुन्हा एक वेळ या सोन्याळ गावचे सर्व शिक्षक स्टाफ, त्याचबरोबर मॅडम या सर्वांनी परिश्रम घेतला आणि तितक्या क्षमतेने ते मुलं आज पुन्हा एक वेळ बाजारामध्ये ह्या ठिकाणी दिसतात आणि दाखवण्याचं काम गावचे सरपंच बसवराज तेली आहेत, जकोण साहेब आहेत, सगळेच गावातील मंडळी आहेत, आजीमाजी सर्व पदाधिकारी आहेत. या सर्वांचं मन भरून कौतुक करतो की येणाऱ्या मुलांना एक चालना देण्याचं काम या माध्यमातून होतं आहे. भविष्यामध्ये म्हैसाळचं पाणी जत तालुक्यामध्ये जर आलं तर हे बाजार आठवडे बाजार जे आहे एक दिवसापुरतं मर्यादित न राहता तर ते कायमस्वरूपी तालुक्यामध्ये अशाच पद्धतीनं वेगवेगळे डाळिंबचं उत्पन्न असेल, द्राक्षाचं उत्पादन असेल, एक मोठ्या प्रमाणामध्ये ह्या मुलांच्या माध्यमातून एक वेगळा संदेश सरकार दरबारापर्यंत पोहोचण्याचं काम आज खरोखर विविध पातळीवर ते काम चालू आहे. तालुका प्रतिनिधी, जिल्हा प्रतिनिधी यांच्या माध्यमातून वेगवेगळे प्रयत्न केले जातात, त्यांच्याही प्रयत्नाला यश येवो आणि लवकर पाणी आमच्या जत तालुक्यामध्ये ही माफक अपेक्षा. धन्यवाद. जय बागडे.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.